नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या दहावीच्या भूगोलाची ओळख करून घेणार आहोत. आपला दहावीचा भूगोल म्हणजे अगदी सोपा विषय बरं का, का तर छोटंसं पुस्तक आहे आणि छोटासाच अभ्यासक्रम आहे आणि अगदी 40पैकी 40 गुण मिळवून देणारा आणि वर्षभर खूप आनंद मिळवून देणारा. कारण अक्षरशः तुमचं हे भूगोलाचं पुस्तक म्हणजे भारत आणि ब्राझील यांचा भूगोल, यांचा तुलनात्मक अभ्यास असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि याचा जो पहिला टॉपिक आहे, जो पहिला धडा म्हणा त्याला, जो अगदी हमखास तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळतो, तो म्हणजे क्षेत्रभेट. क्षेत्रभेटीचं महत्त्व, क्षेत्रभेट आयोजित करत असताना आपल्याला काय काय काळजी घ्यावी लागते याबाबत. आज माझ्यासोबत इथे माझा विद्यार्थी बसलेला आहे, अद्वैत त्याचं नाव. हां, त्याला काय माहिती आहे क्षेत्रभेटीबद्दल आपण जरा विचारूयात. अद्वैत,
ताई, क्षेत्रभेट म्हणजे सहलच ना?
क्षेत्रभेट म्हणजे सहलच ना. आता बघा, तुम्ही विद्यार्थी आत्तापर्यंत अनेक वेळेला सहलीला गेला आहात, बरोबर? सहलीचं बातमीपत्र जर तुमच्या हातात आलं, वर्गामध्ये आलं ते पत्र शाळेनं तुमच्यासाठी तयार केलेलं, ती सूचना, तर केवढा आनंद तुम्हाला झाला आहे आणि सहलीसुद्धा तुम्ही केवढ्या आनंदानं अनुभवल्यात. पण सहल आणि क्षेत्रभेट याच्यामध्ये ना हलकासा फरक आहे. म्हणजे काही ठिकाणी असं दिलं आहे की मोठा फरक आहे, पण मी आत्ता तुम्हाला असं सांगते, हलकासा फरक कोणता आहे माहिती आहे? सहलीला ज्या वेळेला जातो आपण त्यावेळेला दिवसभर दंगा करणं, मजा करणं, मित्रमैत्रिणींसोबत खूप हसणं, खेळणं, हुंदडणं, डबा खाणं, या सगळ्या गोष्टी हा उद्देश असतो. म्हणजे एक दिवस पूर्ण मनोरंजन हा उद्देश असतो. पण क्षेत्रभेटीमध्ये मात्र क्षेत्र भेट, एखाद्या ठिकाणास आपण भेट देणे, या ठिकाणी मात्र आपला उद्देश त्या ठिकाणाची सविस्तर माहिती घेणं. त्या ठिकाणी जर एखादं काही उद्योग चालू असेल तर त्या उद्योगाची माहिती घेणं. जर समजा ते ठिकाण ऐतिहासिक असेल, उदाहरणार्थ एखादा किल्ला असेल तर त्या किल्ल्याच्या इतिहासाची माहिती जाणून घेणं. समजा ते क्षेत्रभेटीचं ठिकाण जर एखादा समुद्रकिनारा असेल तर त्या समुद्रकिनाऱ्याची, तेथील हवामानाची, तेथील लोकांच्या व्यवसायाची, तेथील लोकांच्या राहणीमानाची माहिती घेणं, या सगळ्याचा समावेश अद्वैत त्यामध्ये होतो. त्यामुळे सहल आणि क्षेत्रभेट यामध्ये फरक आहे. मला सांग, तुला मी जर म्हटलं की नाशिकमधल्या एखाद्या शेताला आपल्याला भेट द्यायची आहे, हां, तर तिथे गेल्यानंतर तुला काय काय बघायला आवडेल, किंवा तिथे गेल्यानंतर त्या शेतकरी काकांना तुला काय काय विचारायला आवडेल?
मला असं विचारायला आवडेल की तुम्ही जे खत वापरता, ते कसं असतं, म्हणजे रासायनिक असतं की साधं असतं, किंवा तुम्हाला त्या रासायनिक खताचा तुमच्या शरीरावर काही परिणाम होतो का, म्हणजे तुम्हाला त्याच्याने प्रॉब्लेम होतो का? अजून भरपूर मला प्रश्न विचारावेसे वाटतील.
किती छान सांगतोय अद्वैत तू की रासायनिक खतांचा परिणाम होतो का, हा प्रश्न बघा इथे विचारावासा वाटला. म्हणजे आपण शेतीला इतर वेळेला डब्बे घेऊन फिरायला जाऊन सहलीसारखं जाणं, तिथे डब्बे खाणं, वा वा किती छान छान आहे, हिरवीगार शेती आहे, वा वा असं म्हणून परत येणं, हा भाग सहलीचा झाला. पण क्षेत्रभेटीमध्ये मात्र आपण तिथे काही जाणून घेण्यासाठी जातोय. आता इथे अद्वैतनी जसं म्हटलं की मी त्या शेतकरी काकांना विचारेल की तुम्ही कोणती रासायनिक खतं वापरता, त्या रासायनिक खतांचा तुम्हाला काही वापरताना तोटा होतो का? हां, आता बघा हे झाले नमुन्याचे दोन प्रश्न, पण असे अनेक प्रश्न तुम्ही तयार करू शकता आणि खूप छान. उदाहरणार्थ आपण त्या शेतकरी काकांना असं विचारू शकतो की शेतकरी काका, तुम्ही किती वेळ शेतासाठी रोज देत असता? तुमचं स्वतःचं काही शेतीसंबंधी शिक्षण झालेलं आहे का? तुम्ही शेतीसंबंधी काही अत्याधुनिक प्रशिक्षण घेतलेलं आहे का? तुम्ही कोणते बियाणं वापरता, संकरित वापरता की नैसर्गिक वापरता? तुमच्या पिकांवर कोणकोणते रोग पडतात? पावसाचा काय परिणाम तुमच्या शेतीवर होतो? कोणकोणती पिकं तुम्ही वर्षभरामध्ये घेता? कोणतं पीक तुम्हाला अधिक उत्पन्न मिळवून देतं? कोणत्या पिकामुळे तुमचं नुकसान होतं? सरकारनं तुमच्यासाठी कोणत्या योजना जाहीर केल्या त्याची तुम्हाला माहिती आहे का? त्यातील कोणत्या योजनेचा तुम्ही लाभ घेता का? तुम्हाला तुमचे आर्थिक खर्च भागवण्या इतपत कमाई या शेती व्यवसायातून करता येते का? तुम्ही पुढच्या पिढीला हा व्यवसाय पुढे करावा की करू नये याबद्दल काय सल्ला देऊ शकता? असे अनेक प्रश्न. म्हणजे विद्यार्थ्यांची संवेदनशीलता जेवढी चांगली तेवढा प्रश्नांचा अभ्यास सखोल होणार. आता इथे अशा प्रश्नांसह जेव्हा तुम्ही त्या शेतकरी काकांना भेट देणार आहात, त्यांच्याशी संवाद साधणार आहात, तेव्हा त्यांच्या अनेक अडचणी पण तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. म्हणजे या भेटीचा त्या शेतकरी काकांना फायदा काय, तर त्यांच्या अडचणीची जाणीव सर्वसामान्य विद्यार्थ्यांना पण होईल. ते विद्यार्थी कदाचित ती जाणीव अनेकांपर्यंत पोहोचवतील. त्यामुळे इथे काही फक्त मौज मजा झालेली नाही आहे. त्यामुळे ही भेट तुम्हाला काही शिकवतीये, काही नवीन एक दृष्टिकोन देतीये. तर क्षेत्रभेटीमध्ये आपण असाच प्रयत्न करत असतो. समजा तुम्ही समुद्रकिनारी गेला आहात. उदाहरणार्थ आपण कोकणातल्या एखाद्या नागावच्या बीचवर गेलो आहे समजा आपण, हां, आणि तिथे आपली क्षेत्रभेट आहे, म्हणजेच काय, तर तिथे बीचमध्ये जाऊन आपण पाण्यात भिजणार आहोत नाही असं नाही, दंगा करणार आहोत नाही असं नाही, पण तिथे गेल्यावर तेवढंच नाही करायचं आपल्याला. आपल्याला तिथे गेल्यानंतर तिथला जो परिसर आहे त्या परिसरामध्ये राहणारी जी मंडळी आहेत, मग ते मासेमारी करणारी मंडळी असतील, तुम्हा पर्यटकांना आनंद मिळावा मध्ये म्हणून होडीमध्ये फिरवून आणणारी मंडळी असतील, तुम्हाला आनंद मिळावा म्हणून घोडागाडीचा व्यवसाय करणारी मंडळी असतील, कणसं विकण्याचा व्यवसाय करणारी मंडळी असतील, स्वतःच्या घराचा काही भाग हॉटेलसारखा म्हणजेच निवासीगृह म्हणून वापरण्याचा व्यवसाय करणारी काही घरं त्या ठिकाणी असतील, तुम्हाला खूप छान छान जेवण करून वाढणारे काही भोजनालयं त्या ठिकाणी असतील. कसं असेल समुद्रकिनारच्या लोकांच्या व्यवसायाचा आराखडा, त्याचं प्रारूप कसं असेल, त्यांना काय अडचणी असतील. आता उदाहरण बघा, आता कोरोनामध्ये क्षेत्रभेटीच बंद आहेत, मग आता ही कोकणातील मंडळी काय करत असतील, त्यांचा उदरनिर्वाह कसा होत असेल. जेव्हा तुम्ही तिथं भेट देऊन आलाय तेव्हा आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की नाही की त्यांचा उदरनिर्वाह कसा होत असेल. आपण तो कोणीच आता समुद्रकिनारी जात नाही आहोत, मग ते कोणाला आपली कणसं विकत असतील, त्यांचा व्यवसायच चालत नाही आहे, मग ते आपलं घर कसं चालवत असतील. तर असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना पडावेत आणि त्याचा त्यांनी प्रत्यक्ष जाऊन अनुभव घ्यावा म्हणून या क्षेत्रभेटी असतात. अद्वैत, तुझ्या लक्षात आलं आपण क्षेत्रभेटीमध्ये नेमकं काय करतो जाऊन?
हो ताई.
लक्षात आलं, खूप छान. आता मला एक सांग अद्वैत, तू आपण क्षेत्रभेटीदरम्यान जातो, एक साधं उदाहरण, आपण पांडवलेण्यांना, नाशिकमधील पांडवलेणी या ठिकाणी जातो, त्रिरश्मी लेणी या ठिकाणी जातो. तिथे गेल्यानंतर डोंगरावर आपल्याला खूप कचरा दिसतो. एक विद्यार्थी म्हणून तू त्या ठिकाणी क्षेत्रभेटीसाठी गेल्यानंतर काय करशील या कचऱ्यासोबत?
मी तो कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकेल, कचरा कुंडीत टाकेल आणि समजा अजून कोणी कचरा करत असेल तर त्यालाही समजावून सांगेल की तुम्ही असा कचरा करू नका.
खूप छान. बघा काय म्हणतोय अद्वैत आपला, की मी स्वतः तो कचरा उचलेल आणि तो कचरा तिथल्या कचरा कुंडीमध्ये टाकेल आणि कोणी पण असं काही करत असेल तर त्याला सुद्धा सूचना करेल. माहिती आहे मुलांनो, तुम्ही विद्यार्थींना फार ताकद असलेले असता. एखाद्या विद्यार्थ्यानं एखाद्या मोठ्या काकांना, काकूंना, एखाद्या मामांना समजा असं सांगितलं की प्लीज काका, तुम्ही आत्ता ते जे रॅपर टाकलंय ना ते प्लीज उचला, किंवा मी आता उचलतो पण पुढच्या वेळेला टाकू नका. मला खात्री आहे मुलांनो की तुम्ही जर आदराने जर योग्य पद्धतीनं जर हे सांगितलं तर निश्चितपणे त्या काकांना, त्या मामांना, त्या काकूंना आपली चूक लक्षात येईल. आणि माहिती आहे, तुमचं हे इतकं छोटंसं पण महत्त्वाचं वागणं त्या ठिकाणचा कचरा संपवेल. कसं की प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी कचरा उचलायला आपल्याला जाणं शक्य आहे का? आपण कायम त्या एकाच ठिकाणी क्षेत्रभेट आपली आयोजित करू का? नाही. तर मग आपण तिथे काहीतरी चांगला विचार पेरून आलो. तर क्षेत्रभेटी यासाठी सुद्धा खूप उपयुक्त असतात की आपण त्या ठिकाणी एखादा चांगला विचार पेरून येऊ शकतो आणि त्या दृष्टीनं सुद्धा आपण क्षेत्रभेटीचा विचार करायचा आहे. म्हणजे कचऱ्याचं व्यवस्थापन आपल्याला क्षेत्रभेटीमध्ये करता आलं पाहिजे आणि त्यासाठी मुळात आपण स्वतः कचरा घेऊन जायचं नाही क्षेत्रभेटीच्या ठिकाणी. म्हणूनच बऱ्याचदा आपली शाळा अशी सांगते की तुम्ही कुठे जर क्षेत्रभेटीला येत असाल तर सोबत प्लास्टिकच्या पिशव्या आणू नका, प्लास्टिकच्या बाटल्या आणू नका किंवा असं कोणतंही साहित्य आणू नका की ज्याचा वापर करून कचरा म्हणून तुम्ही त्याचे रॅपर तिथे टाकून निघून जाल, आहे की नाही. आणखी काय करता येईल माहिती आहे? असं जर आपल्याला कचऱ्याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं असेल तर तुम्ही एक 10 मुलं गेल्यात क्षेत्रभेटीसाठी तर तुम्ही एखादी नाटुकली बसवू शकता त्या ठिकाणी सादर करण्यासाठी, एखादं पथनाट्य सादर करू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही स्वतः छान चित्र काढून त्या चित्रांमधून संदेश देणारे फलक बनवून नेऊ शकता, सूचना फलक बनवून नेऊ शकता की जेणेकरून त्या फलकांचं अस्तित्व तुम्ही तिथे नसताना सुद्धा राहील आणि मुलांनी हे केलंय म्हणून लोकं कौतुकाने वाचतील, है की नाही. तर हे पण आपण करू शकतो आणि त्यामुळे ना या छोट्या छोट्या कृती आहेत, पण ह्या कृतींमुळे ना आपण त्या ठिकाणच्या कचऱ्यावर थोडंसं नियंत्रण मिळवू शकतो. अगदीच तुमच्या आवाक्याबाहेर तिथे कचरा दिसतोय, उचलण्या आवाक्याबाहेर, किंवा तुम्ही उचललाय तरी पुन्हा एकदा तिथे गरज पडणार आहे शिस्तीची, तर अशा वेळेला जे कोणी सुयोग्य व्यवस्थापन असेल, उदाहरणार्थ मी नाशिकचंच उदाहरण देते की त्रिरश्मी लेण्यांवर काही विशिष्ट गटातली लोकं येऊन समजा नेहमी कचरा करतायत, म्हणजे कॉलेज कुमार आहेत बाबा, ते येत आहेत आणि त्यांच्या नाही लक्षात येते, त्यांना नाही माहिती आहे आणि ते करतायत कचरा, तर अशा वेळेला त्यांना योग्य तो दंड होईल अशी विनंती करणारं विनंतीपत्र तुम्हाला प्रशासनाला लिहावं लागेल. अर्थात हा तुमच्या मराठीच्या उपयोजित लेखनाचा भाग झाला, पण असं एखादं पत्र लिहून बघा की तुम्ही अशा पद्धतीचं पत्र लिहिताय प्रशासनाला की अशा अशा ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि आम्हाला त्या ठिकाणी खूप कचरा मिळून आला, आम्ही तो कचरा साफ केलेला आहे, पण दरवेळेला आम्ही जाऊन साफ करणं हे काही शक्य नाही होणार, तरी आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीचं शिस्त पाळली जावी याबाबतची उपाययोजना करावीत. तर असं सुद्धा तुम्ही तिथे सुचवू शकता पत्र लिहून. तर असे उपाय आपल्याला करता येतील. केवळ किती कचरा आहे, किती घाण आहे, किती कचरा आहे, किती घाण आहे असं केवळ आपण त्या ठिकाणी टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण जर हे काम केलं तर निश्चितपणे आपली क्षेत्रभेट त्या दृष्टीनं सुद्धा कशी ठरणार आहे, उपयुक्त ठरणार आहे. आता मला एक सांग अद्वैत, तुला जर अंबड MIDCमधल्या किंवा सातपूर MIDCमधल्या एखाद्या कारखान्याला भेट द्यायला सांगितली क्षेत्रभेटीमध्ये, तर तू त्या कारखान्यामध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीचे प्रश्न विचारावेत याबाबत तुला जे सुचतात ते एखाद दोन प्रश्न सांग.
मला असं वाटतं की मी या कारखान्याची कोणत्या वर्षी स्थापन झाला हा कारखाना, हा मी एक प्रश्न विचारेल. कारखान्यात कोणकोणत्या वस्तूंचं उत्पादन होतं, म्हणजे तो कारखाना खाण्याचं उत्पादन करतो किंवा वस्तूंचं उत्पादन करतो किंवा कोणत्या अजून दुसऱ्या गोष्टींचं उत्पादन करतो, हा एक प्रश्न विचारावासा वाटेल. कारखान्यात किती जण कार्यरत आहेत, म्हणजे किती माणसं कार्य करतात त्या कारखान्यात, हा एक प्रश्न विचारावासा वाटेल.
किती छान. बघा किती मूळ प्रश्न सांगितले अद्वैतने आपल्याला की कारखाना केव्हा स्थापन झाला आहे. जनरली आपण कुठे गेलो की आपल्याला हा प्रश्न डोक्यात येतोच बघा, हे केव्हाचं असेल. म्हणजे एखाद्या किल्ल्यावर जरी गेलो तरी आपल्याला हा प्रश्न पडतो की हा किल्ला कोणत्या शतकातला असेल. अर्थात समुद्रावर गेल्यावर हा प्रश्न आपल्याला पडत नाही बरं का मुलांनो, की हा समुद्र कोणत्या शतकात भरला गेला असेल, कारण ते इतकं नैसर्गिक आणि स्वाभाविक आहे की खरं तर समुद्रावर गेल्यावर प्रश्नच पडत नाहीत. म्हणजे कधी एकदा पाण्यात जाऊन डुंबतोय, उड्या मारतोय, पोहतोय, यासाठी आपण इतके आतुरलेले असतो की तिथे प्रश्न हा मुद्दाच डोक्यात नाही येत. पण तरी समुद्र भेट ही जर क्षेत्रभेट असेल तर तिथेही मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे काही प्रश्न आपल्याला पडले पाहिजेत. पण इथे मुद्दा असा चालला आहे की कारखान्यामध्ये जर आपण क्षेत्रभेटीसाठी जातोय तर कारखाना कोणत्या वर्षी स्थापन झाला, कुणाच्या प्रेरणेनं स्थापन झाला, त्या कारखान्याचं उत्पादन नेमकं कोणत्या प्रकारच्या वस्तूंचं आहे, म्हणजे अभियांत्रिकी वस्तूंचं उत्पादन करतोय तो कारखाना, की वैद्यकीय उपकरणं बनवतोय, की रासायनिक काही पदार्थ तयार करतोय, की रंग तयार करणार आहे. तर असे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी पडतात. किंवा पुढचा जो अगदीच स्वाभाविक प्रश्न आहे तो आहे की कारखान्यामध्ये किती कामगार काम करत आहेत, 20 आहेत, 25 आहेत, 100 आहेत, आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची यंत्रणा कारखान्यामध्ये आहे का, किंवा कारखान्यामध्ये अग्नि शमन यंत्रणा आहे का, त्याचा विचार केला गेला आहे का, स्वच्छ पाणी पिण्यासाठी आहे का, त्या कारखान्याचं आत्तापर्यंतचं यश काय आहे, किंवा त्या कारखान्याला कधी कुठल्या मोठ्या अपघाताला तोंड द्यावं लागलं आहे का. तर असे प्रश्न आपण तयार करू शकतो. मी मगाशी एक वाक्य म्हटलं बघा, प्रश्न आपण कसे तयार करू ते कशावर अवलंबून आहे माहिती आहे? आपण त्या क्षेत्रभेटीला जाताना किती उत्सुक आहोत आणि तिथे जाऊन आपल्याला नेमकं काय अनुभवायचं आहे या बाबतीत जेव्हा आपल्याला सुस्पष्ट झालेलं असेल त्यावेळेला आपण चांगले प्रश्न तयार करू शकतो. पण क्षेत्रभेटीसाठी जात असताना जसं काय साहित्य घ्यावं हा अगदी मूलभूत प्रश्न बोर्ड आपल्याला विचारतं, तसंच हे सुद्धा प्रश्न आपल्याला बोर्डाने विचारलेले आहेत बरं का, की कचरा व्यवस्थापन कसं केलं जावं, किंवा कारखान्यामध्ये आपण जातोय तर कोणते प्रश्न आपण विचारू, शेतीला एखाद्या क्षेत्र भेट देतोय आपण तर आपण कोणते प्रश्न विचारू, किंवा तुम्हाला म्हटलं नवीन प्रश्न असा तयार होऊ शकतो की समुद्रकिनारच्या एखाद्या छोट्याशा गावाला तुम्ही भेट देताय तर काय प्रश्न विचाराल. एखाद्या ऐतिहासिक वास्तूच्या ठिकाणी तुम्ही जाताय तर तुम्हाला क्षेत्रभेट म्हणून तिथला काय अभ्यास करता येईल. तर असं आपल्याला क्षेत्रभेटीचा विचार करत असताना त्याची उपयोजनात्मक म्हणजे प्रॅक्टिकल बाजू बघायची. नुसते प्रश्न पाठ कराल आणि कधी नंतर तुम्हाला क्षेत्रभेटीला जाण्याचा योग आला आणि तुम्हाला तिथे काहीच नाही अनुभवता आलं तर मग काय मजा आहे. गुण तर मिळतील, पण जे साध्य व्हायला पाहिजे की तुमच्याकडे धाडस यायला पाहिजे ना प्रश्न विचारायला, तर जायचं आपणच जायचं. 8-10 मुलांचा समूह करायचा. आता या कोरोनाच्या पार्श्वभूमीमध्ये शाळांनी क्षेत्रभेटी आयोजित करणं प्रॅक्टिकली अजिबात शक्य नाही आहे, तर तुम्ही जायचं. आता 8-10ची परवानगी नाही मिळणार तुम्हाला, पण 4 विद्यार्थी तुम्ही एकत्र जाऊ शकता. आता तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तिथे शेतात जा ना तुम्ही, अगदी आपल्या आईला विचारा तुझ्या कोण कोण मैत्रिणी शेतामध्ये जातात, तिथे जा, त्यांची एखादी मुलाखत घ्या छोटीशी. ज्या शेतमजूर महिला काम करतात, शेतमजूर पुरुष काम करतात, किंवा कधी कधी शालेय मुलंसुद्धा शेतांमध्ये कामं करायला जातात, त्यांच्या मुलाखती घ्या, त्यांना काय अडचणी आहेत ते विचारा. किंवा एखादा छोटासा उद्योग जर तुमच्या पाड्यावर सुरू असेल तर त्याची माहिती घ्या. एखादे सामाजिक कार्यकर्ते पाड्यावर काम करतायत तर त्यांच्या कामाची माहिती घ्या. ती क्षेत्रभेट तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या त्या समाजसेवेच्या कार्यालयाला भेट देणं, अशा पद्धतीनं विषय ठरवून तुम्ही स्वतः आयोजित करा आणि जाऊ शकता. धाडस लागेल, करायचं धाडस. चुका होणार आहेत, चुकांना घाबरायचं नाही, जो करेल तोच चुकेल. ठीक आहे, कराल अशी एखादी छानशी क्षेत्रभेट आयोजित? मला माहिती आहे तुम्ही नक्की कराल. आणि त्या क्षेत्रभेटीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अद्वैतला सुद्धा धन्यवाद. Thank you. भेटूयात परत.